विटा ते तासगाव रोड लगत असलेल्या मायाक्का नगर येथील रोडवर एक देशी बनावटीचे पिस्टल घेऊन फिरणाऱ्या एकास ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक काडतूस जप्त करण्यात आले. अभिषेक अविनाश काशीकर, वय 19, राहणार शितोळे गल्ली, विटा, तालुका खानापूर असं ताब्यात घेतलेल्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस हवालदार उदय साळुंखे यांनी पोलीस कॉन्स्टेबल सुनील जाधव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विटा ते तासगाव रोड लगत असलेल्या मायाक्का नगर विटा येथील रोडवर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकाने त्या ठिकाणी सापळा लावून एकावर संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेतले. घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अभिषेक अविनाश काशीकर असे सांगितले. त्यावेळी पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतूस मिळून आले. लागलीच सदरचे पिस्तूल आणि काडतूस पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार सूर्यकांत साळुंखे यांनी विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहे.